बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की। हर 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 हर। मंचावर उपस्थित माननीय श्री राजेश लोयाजी, आदरणीय निवृत्त न्यायमूर्ती श्री सुक्रे साहेब, ज्यांनी कुंभाचं महापर्व आपल्या नागपूरमध्ये आणलं, ते व्हॅल्युएबल ग्रुपचे श्री अमेय हेटे आणि नरेंद्र हेटेजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी व्हॅल्युएबल ग्रुप आणि सत्संग फाउंडेशन या दोन्ही संस्थांचे मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा महाकुंभ प्रयाग योग आपल्या सर्वांच्या सेवेकरता या ठिकाणी त्यांनी आणला. आपल्याला कल्पना आहे की तीर्थराज प्रयाग या ठिकाणी जो काही गंगा, यमुना आणि सरस्वतीचा संगम आहे, या संगमावर सनातन संस्कृतीचं भव्य आणि दिव्य प्रदर्शन करणारा महाकुंभ मेळा सुरू आहे. जगाच्या पाठीवर आस्थेचा इतका भव्य संगम अन्य कुठल्याही देशाने कधी बघितला नाही, पण मानवी संस्कृतीमध्ये आणि सभ्यतेमध्ये हजारो हजारो वर्षापासनं हा संगम आपल्याला कुंभमेळ्याच्या निमित्ताने पाहायला मिळतो. आणि ज्या प्रकारे सनातन संस्कृतीला मानणारे विविध पूजा पद्धती, विविध पंथ असलेले सर्व लोक जात, धर्म, भाषा, पंथ विसरून या कुंभमेळ्यामध्ये एकत्रितपणे गंगेमध्ये डुबकी घेतात. एक प्रकारे हा जो काही योग आहे हा खऱ्या अर्थानं सनातनच्या एकतेचा योग आहे, तो आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. 50 कोटीपेक्षा जास्त भारतीय हे गंगेचं स्नान करण्याकरता प्रयागराजला जाऊन आले, पण त्यासोबत 90 कोटी भारतीय असे आहेत की ज्यांना जाण्याचा योग आला नाही. अशाच लोकांकरता व्हॅल्युएबल ग्रुपने सत्संग फाउंडेशन सोबत संगमावर जाऊन संगमातलं पाणी जमा करून ते पाणी इथे आणून आणि जे लोक जाऊ शकत नाही आहेत त्यांना महाकुंभाचा योग हा नागपूरमध्ये आणून दिला. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया, त्यांचं अभिनंदन करूया. आणि दुधात साखर म्हणून एकीकडे आपण आत येतो त्यावेळी संगमाचं पाणी आपल्यावर पडतं आणि आत आल्यानंतर संतांच्या पादुकांचं दर्शन, त्या संतांनी आमच्या समाजाला श्रद्धा दिली, वळण दिलं, त्यांनी आमच्या सुखदुःखामध्ये आम्हाला धीर दिला, अशा संतांच्या पादुकांचं दर्शन आपण म्हणतो की संत सदैव श्रीमंत, त्यांच्या वाणीत अमृत, त्यांच्या हृदयात भगवंत, असं भगवंताचं दर्शन देणारे संत, त्या संतांच्या पादुकांचं दर्शन घेणं हाही एक फार मोठा योग या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालाय. आणि म्हणून मी अमेयजी आपले आणि माननीय नरेंद्रजी आपले देखील अतिशय मनापासून आभार मानतो. व्हॅल्युएबल ग्रुपने ही जी काही प्रयाग या ठिकाणी साकारलाय आणि अर्थातच गुरुदेव श्री एम यांच्या सानिध्यात चालणारं सत्संग फाउंडेशन, ज्याचं काम पाहणारे मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश आणि आता राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष असलेले शुक्रे साहेब या ठिकाणी आहेत. या सर्वांचं नागपूरकरांच्या वतीनं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि या चांगल्या योगाला खरं म्हणजे प्राप्त करण्याकरता आपण मलाही निमंत्रित केलं, त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.